उद्धव ठाकरे आयती मिळालेली सत्ता आणि पक्ष का वाचवू शकले नाहीत? काय आहे मुख्यमंत्री शिंदेंची कार्यशैली? अनाथांचा नाथ एकनाथ अशी ख्याती असणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पदभार स्वीकारल्यापासून विकास कामांचा झपाटा लावलाय. पण त्यासोबतच त्यांनी जनमत चोर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात काही प्रमाणात कमकुवत झालेल्या पक्षाला नव्या जोमानं उभारण्यासाठी कार्यकर्त्यांशी मेळाव्यांच्या माध्यमातून संवाद सेतू बांधलाय. एकीकडे आजही उद्धव ठाकरे जनतेचे प्रश्न मांडायचे सोडून वैयक्तिक हेवेदावे करण्यात व्यस्त आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जिथून फेसबुक लाईव्ह करायचे, आजही तिथूनच ते प्रेस कॉन्फरन्स माध्यमातून आरोप प्रत्यारोप करतायत. त्याउलट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्धव सेनेच्या टीकेवर उत्तर देताना कुठल्या तरी विकास प्रकल्पाच्या उद्घाटनात तरी असतात किंवा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात तरी. हा फरक वरकरणी दिसताना छोटा वाटत असला तरी याचा परिणाम खूप मोठा आहे. उद्धव ठाकरे यांना आयता मिळालेला पक्ष आणि सत्ता अकार्यक्षम असल्यामुळे सांभाळता आली नाही. त्या उलट एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या शेतकरी पुत्र श्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद गाठलं तरी ते अविरत जनतेसाठी, राज्याच्या विकासासाठी अहोरात्र झटतायत.